कोल्हापूरच्या विकासासाठी श्री अंबाबाई मंदिर विकास आराखडा, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर परिसर विकास आराखडा, सर्किट बेंच, विमानतळ आदी सर्व विषय गतीने मार्गी लावण्यात येत आहेत. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधूया आणि राज्याच्या प्रगतीत कोल्हापूर जिल्हा अग्रभागी राहण्यासाठी सर्वजण सज्ज होऊया, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त छत्रपती शाहू स्टेडियम इथं आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभहस्ते झाला. याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. यावेळी जैन अल्पसंख्याक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, अप्पर पोलीस अधीक्षक बी मीना कुमार, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांच्यासह अन्य मान्यवर तसेच स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर म्हणाले, राज्यातील नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवा पारदर्शक, गतिमान व कालबद्ध पद्धतीने देण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा पारित करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते पथदर्शी प्रकल्पाचा शुभारंभ झाला. यातून चांगल्या प्रकारे सेवांचं वितरण झालं असं सांगून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा राज्यस्तरावरून विशेष सन्मानही झाल्याबद्दल त्यांनी अभिनंदन केलं. ते म्हणाले, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम दिला असून या उपक्रमातून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना, रखडलेल्या प्रकल्पांना, नवनवीन प्रशासकीय कल्पनांना गती देण्यात आली आहे. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यानं केलेलं काम अग्रभागी आहे. जिल्ह्याने केलेल्या या कामकाजाचं राज्यस्तरावरून कौतुक झालं. आता जिल्ह्यात सुरू असलेल्या कामकाजाला अधिक गती देण्यासाठी, कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना उत्कृष्ट सेवा देण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सहकारी संस्था व सहकार तत्वावर चालणाऱ्या चळवळींना अधिक सक्षम, स्वयंपूर्ण व प्रभावी करण्यासाठी, त्यांना समृद्ध करण्यासाठी सहकार दरबार म्हणून पाठबळ देण्यात येतं. नुकताच राज्यातील पहिला सहकार दरबार आयोजित करण्यात आला. लोकांना येणाऱ्या अडचणी वेळेत सुटल्यानंतर सहकारी संस्था अधिक सशक्त, पारदर्शक आणि कार्यक्षम बनतील. सभासदांचा सहभाग वाढेल व विश्वास निर्माण होईल. श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर व परिसर विकास आराखडा तसेच श्री अंबाबाई देवस्थान परिसर विकास आराखडाही शासनाकडे सादर करण्यात आलाय. या आराखड्याच्या अंमलबजावणीनंतर कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक वास्तूंचं संवर्धन, सुशोभीकरण होऊन भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल.